नवापूर येथे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि ठेकेदारांनी संगनमताने बिले काढून भ्रष्टाचार केल्याचे कागदोपत्री पुरावे देऊनही संबंधित विभाग आणि जिल्हा प्रशासनाकडून 9 दिवसापासून बेमुदत धरणे आंदोलनाची दखल घेतली नसल्याने आंदोलन अधिक तीव्र करणार, आंदोलक मंगेश येवले यांनी म्हटले आहे. धरणे आंदोलनाचा उद्या 10वा दिवस असून उद्या सकाळी 10 वाजता आंदोलनस्थळी प्रशासनाचा निषेध म्हणून प्रशासनाचे प्रतिकात्मक धावो उत्तर कार्य करणार असल्याचे सांगितले आहे. Satpuda Express News Navapur, मुख्य संचालक सुनील गावित.
आज दिनांक 1/1/2024 धरणे आंदोलनाचा 9वा दिवस आहे. परंतु या ढिम्म प्रशासनाचा, भ्रष्ट प्रशासनाचा जेवढा निषेध करावा तेवढा कमीच आहे. आज जवळजवळ 9 दिवसामधून एकही अधिकारी किंवा कोणत्याही संबंधित विभागाचा अधिकारी इथे भेट दिलेली नाही. म्हणून या मी आजच्या दिवशी, नूतन वर्षाच्या दिवशी या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध करतो आणि यापुढे हे आंदोलन अधिक तीव्र करत उद्या सकाळी 10 वाजता या मरणासन्न अवस्थेत असलेल्या प्रशासनाचा निषेध म्हणून उत्तर कार्याचा कार्यक्रम ठेवून हा समापन करणार आहोत. ही सर्वांनी नोंद घ्यावी आणि या उत्तर कार्याच्या कार्यक्रमात नागरिकांनी येऊन सहकार्य करावे.